नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. श्रावण महिन्यातील पहिल्या शुक्रवारपासून श्रावण महिन्यामध्ये जेवढे शुक्रवार येतील त्या प्रत्येक शुक्रवारी आईने आपल्या मुलांसाठी, मुलांच्या संरक्षणासाठी, मुलांच्या सुख समृद्धीसाठी हे जरा जिवंतिकेचं जे व्रत असतो, जो उपवास असतो तो करायचा असतो. पण आजकाल काय आहे ना की हे कशासाठी करतात, यामागे शास्त्र काय आहे ही माहिती नसल्यामुळे ही जरा जिवंतिका म्हणजे जिवतीची पूजा जी आहे ना ती करणं बरेच जण टाळतात किंवा बऱ्याच ठिकाणी आता ही कमी झालेली आहे, ही पूजा केली जात नाही. पण ही पूजा आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईनं करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि या दिवशी या जरा जिवंतिकेची जी आपण पूजा करतो, पूजा केल्यानंतर जिवतीला आपल्याला ओवाळायचं असतं, त्यांचं औक्षण करायचं असतं आणि त्यांचं औक्षण केल्यानंतर त्याच निरांजनाने, त्याच ताटाने तुम्हाला जे मुलं मुली असतील त्यांचं सुद्धा औक्षण करायचं असतं, त्यांना सुद्धा ओवाळायचं असतं. आणि तुमचे मुलं जर बाहेरगावी शिकायला वगैरे असतील तर कसं औक्षण करायचं, काय करायचं, अगदी संपूर्ण माहिती, नैवेद्य काय दाखवायचा, पूजा कशी करायची, शेवटच्या दिवशी याचं उद्यापन विसर्जन कसं करायचं, संपूर्ण माहिती सांगणार आहे. या दिवशी उपवास करायचा का, करायचा असेल तर तो कशा पद्धतीने केला जातो हेही सांगणार आहे. सर्वात अगोदर हे जिवती पूजन करण्यासाठी एक कागद मिळतो, जिथे पूजा साहित्य तुमच्या घराच्या आजूबाजूला मिळेल ना तिथे तुम्ही विचारा, जिवतीचा कागद म्हणून तुम्ही म्हणा, दहा रुपयाला तुम्हाला छोटासा एक कागद दिला जातो. त्या कागदावर ना वेगवेगळे चित्र असतात. बघा इथे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसत असेल तर या प्रकारे तो जिवतीचा कागद असतो आणि याच्यावर हे जे चित्र असतात ते चित्र असतात. आता हे चित्र फक्त उगीचच असे नाहीत, या प्रत्येक चित्राचं विशेष असं एक महत्व आहे आणि या प्रत्येक चित्रामध्ये जे देवी देवता आहेत ते मुलांचं संरक्षण करणारे देवी देवता म्हणून ओळखले जातात. त्यामुळे या कागदाची पूजा जी आहे, जिवतीची पूजा जी आहे ती श्रावण शुक्रवारी केली जाते. या जिवतीच्या प्रतिमेमध्ये ही जी प्रतिमा दिसते ना याच्यामध्ये कोणकोणते देव आहेत तर प्रथम नरसिंह भगवान आहेत, त्यानंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण आहे, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा आणि जिवंतिका आहेत, सगळ्यात खाली बुध ग्रह आणि बृहस्पती म्हणजे गुरुग्रह यांचा समावेश आहे. आता हे का आहेत, यांची पूजा का केली जाते तर सगळ्यात प्रथम जे आहेत ते नरसिंह भगवान आहेत. तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बालभक्तासाठी प्रगट झाले, ही कथा आपल्या सर्वांनाच माहीत आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यांपासून रक्षण करणे ह्याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकांचा रक्षक आणि बालभक्तांसाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात. म्हणजेच घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून नरसिंह बाळाचा बचाव करतात. जसे की उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी याच्यापासून ते वाचवतात. म्हणून प्रथम स्थानी नरसिंह भगवान आहेत. त्यानंतर येतात कालिया मर्दन करणारे श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्णच का? आपण जर कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगात कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि श्रीकृष्णांनी तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग श्रीकृष्णांनी दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य आहे, पण सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा तसेच महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळत बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालियामर्दन रूपात पूजला जातो. म्हणजेच कालियामर्दन करणारा कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून आपल्या मुलांचं रक्षण करतो. जसं की खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादीपासून बचाव करतात. त्यानंतर येतात जरा व जिवंतिका. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मगधनरेश ब्रह्मरथ याला दोन राण्या असतात. दोन्हीही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम असते. परंतु राजाला पुत्र पुत्री काहीही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. याच सुमारास नगराजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रगट करतो. ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट अभ्रकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव साधण्याच्या कलेने दोन्ही शकल साधते. जरा ते सांधलेले अभ्रक संध्या समयास ब्रह्मरथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंघ ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकारार्थ नगर देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जरा देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी ही जरा देवी जारेचीच सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जीवती जीव जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवत असल्याच्या रूपात दाखवलेली आहे. प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात ते बुध ग्रह आणि बृहस्पती. बुध ग्रह हत्तीवर बसलेला असून हत्ती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती गुरु वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्यपटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्ततेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तिमत्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचा प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिकटतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध आणि बृहस्पती यांना सुद्धा जीवती प्रतिमेत स्थान मिळालं आहे. आता हे एवढे सगळे चित्र आहे, त्याच्या मागे असं एक आपण शास्त्र म्हणू शकतो की आहे. तर या दिवशी काय करायचं आहे, एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं. हे जिवतिकेचा जो कागद आहे तो एका पॅडला लावायचा. आपण कसं पॅडला पेपर त्याच्यामध्ये अडकवतो वरच्या स्टँडमध्ये, तसं पॅडमध्ये हा कागद लावायचा आणि हा पॅड त्या चौरंगावर किंवा पाटावर ठेवायचा आहे, किंवा तुम्ही भिंतीला सुद्धा चिकटवू शकता. त्यानंतर समोर तांदूळाची थोडीशी रास आणि त्यावर एक सुपारी गणपती बाप्पा म्हणून ठेवायची. दीप प्रज्वलित करून घ्यायचं, धूप अगरबत्ती लावायची. सुरुवातीला गणपतीची पूजा करायची. गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून गुळ खोबरं दाखवायचं, दुर्वा असतील तर दुर्वा, लाल फूल अर्पण करायचं. त्यानंतर हे जरा जिवंतिकेचा जो कागद आहे यांना हळद कुंकू वगैरे लावायचं. वस्त्रमाळ रंगवलेली, हळद कुंकाने रंगवलेली वस्त्रमाळ म्हणजे कापसाची माळ अर्पण करायची. एकवीस मण्यांची म्हणजे एकवीस मण्यांची कापसाची माळ वस्त्रमाळ जी आहे ती अर्पण करायची. त्याचबरोबर दुर्वा आणि आघाडा याच्यापासून एक हार बनवायचा, किंवा तुम्ही असेच दुर्वा आणि आघाड्याची काही पानं अर्पण केली ह्या फोटोला तरी सुद्धा चालेल. आणि हरभऱ्याचा आणि दुधाचा नैवेद्य म्हणजे जे फुटाणे असतात फुटाणे आणि दुधाचा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे लाह्या सुद्धा असतील तर लाह्या सुद्धा नैवेद्यामध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि ही पूजा झाल्यानंतर जरा जिवंतिकेचं औक्षण करायचं. ह्यांचं औक्षण झाल्यानंतर तुमचे मुलं असतील तर मुलांचं औक्षण करायचं आणि मुलं जर बाहेरगावी असतील शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी बाहेर देशात वगैरे असतील तर या चारही ज्या दिशा आहेत पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर तर चारही दिशेला औक्षण करायचं आणि ओवाळायचं. ते ज्या ताम्हण आहे आपण औक्षणासाठी केलेलं त्याने चारही दिशांना ओवाळायचं, कारण ज्या दिशेला आपले मुलं असतील मग त्यांना सुद्धा इथूनच आपण त्या दिशेला ओवाळलं म्हणजे आपल्या मुलांना सुद्धा ओवाळ ओवाळलं. आणि हे जरा जिवंतिकेची जी पूजा आहे मग हे सगळे जे याच्यामध्ये देवी देवता आहेत तेही आपल्या मुलांचं रक्षण करत, त्यांचं संरक्षण करत आपल्या मु मुलांच्या सुख समृद्धीसाठी ही पूजा झाल्यानंतर प्रार्थना करायची आहे. आणि या दिवशी बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच आई ज्या आहेत, महिला ज्या आहेत त्या आपल्या मुलांसाठी उपवास धरतात. उपवास धरावाच असं काही नाही, तुमच्याकडे प्रथा असेल, पद्धत असेल तर तुम्ही उपवास धरू शकता. उपवास दोन प्रकारे धरला जातो. एक म्हणजे एकादशी सारखा दिवसभर फराळाचे पदार्थ जे आहेत ते खाल्ले जातात आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी उपवास सोडला जातो. आणि दुसरी पद्धत म्हणजे की निर्जला उपवास केला जातो, पाणीही पिलं जात नाही, निर्जला उपवास केला जातो शुक्रवारचा मुलांसाठी दुसऱ्या दिवशी सोडला जातो.